नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमातील आजची तिसरी कविता आहे मुंबई येथील सुप्रसिद्ध कवी किरण येले यांची. बाईच्या कविता या आपल्या पहिल्याच कविता संग्रहाने महाराष्ट्रभर पोहोचलेले हे कवी. त्यांच्या बाई बाई गोष्ट सांग या कविता संग्रहातील एक कविता आज मी सादर करते आहे. बाईला खूप वाटतं. बाईला खूप वाटतं. बाईला खूप वाटतं कधीतरी पुरुषासारखं उन्मत्त धसमुसळं होत खेचून घ्यावं. बाईला खूप वाटतं कधीतरी पुरुषासारखं उन्मत्त धसमुसळं होत खेचून घ्यावं. ओठावर ओठ ठेवून टाकावं जाळून, जळून जावं. आरूढ होत लाजेवर दौडत क्षितिजापार अनोळखी लयीत अनामिक प्रदेशात कुंवार घुसावं चाल करून. बाईला खूप वाटतं कधीतरी पुरुषासारखं उन्मत्त धसमुसळं होत खेचून घ्यावं. ओठावर ओठ ठेवून टाकावं जाळून, जळून जावं. आरूढ होत लाजेवर दौडत क्षितिजापार अनोळखी लयीत अनामिक प्रदेशात कुंवार घुसावं चाल करून. पण बाई घाबरते. पण बाई घाबरते. त्याला वाटेल निलाजरी कशी ही एवढी, लाजरी बुजरी दिसली म्हणून तर वरली. बाई घाबरते, त्याला वाटेल निलाजरी कशी ही एवढी, लाजरी बुजरी दिसली म्हणून तर वरली. बाईला माहीत असतं, बाईला माहीत असतं पुरुषाला आवडते शेजेत घरची लाजरी बाहेरची माजरी. बाईला माहीत असतं पुरुषाला आवडते शेजेत घरची लाजरी बाहेरची माजरी. म्हणून मग बाई घरची खुपसून संयमाची बरची निपचीत पडून राहते. जे मिळेल जसं मिळेल गोड मानत राहते. म्हणून मग बाई घरची खुपसून संयमाची बरची निपचीत पडून राहते. जे मिळेल जसं मिळेल गोड मानत राहते.
पाऊस आत धुवाधार मत्त, ती बाहेर पागोळ्यात फक्त. पाऊस आत धुवाधार मत्त, ती बाहेर पागोळ्यात फक्त. कितीतरी बाया अशा कधीच चिंब भिजत नाहीत. कितीतरी बाया अशा कधीच चिंब भिजत नाहीत. आयुष्यात कधीच समभोग करत नाहीत. कितीतरी बाया अशा कधीच चिंब भिजत नाहीत, आयुष्यात कधीच समभोग करत नाहीत. पुढे पुढे पागोळ्यांचीच सवय होते. पुढे पुढे पागोळ्यांचीच सवय होते. पाऊस निघून जातो आणि वय होते. पाऊस निघून जातो आणि वय होते. वय होते. धन्यवाद.